माजी आमदार मालोजीराजे आणि मधुरिमाराजे छत्रपती यांनी कोल्हापूर उत्तरचे महाविकास आघाडी पुरस्कृत उमेदवार राजेश लाटकर यांच्या प्रचारात सक्रिय होणार असल्याचं कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात जाहीर केलं. लाटकर यांना मताधिक्यानं निवडून आणण्याचा निर्धारही यावेळी करण्यात आला. नवीन राजवाड्याच्या ठिकाणी रविवारी हा कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. यावेळी बोलताना माजी आमदार मालोजीराजे म्हणाले, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहून लाटकर यांना आमदार करण्याची भावना खासदार शाहू महाराज यांनी व्यक्त केली होती. त्यामुळे त्यांच्या आदेशानुसार माजी आमदार छत्रपती मालोजीराजे गट आणि काँग्रेसचे कार्यकर्ते जिल्ह्यातील दहाही विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा विजय करण्यासाठी आता सक्रिय होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी मधुरिमाराजे छत्रपती यांनी यापुढेही आपण कार्यकर्त्यांच्या सुखदुःखात सहभागी आहोत. कार्यकर्त्यांची कामं कोणतीही असो राजघराण्याचे दरवाजे त्यांच्यासाठी नेहमीच खुले राहतील असंही मधुरिमाराजे छत्रपती यांनी सांगितलंय. आमदार सतेज पाटील यांनी यापूर्वी जे घडलं ते मागे ठेवून पुढे जाण्याची भूमिका घेऊया. महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी आपण कामाला लागूया असं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी माजी उपमहापौर अर्जुन माने, माजी उपमहापौर विक्रम जरग, माजी नगरसेवक राजाराम गायकवाड, माजी नगरसेवक शिवाजी कवाळे, माजी नगरसेवक रवी आवळे, माजी नगरसेवक प्रकाश नाईक नवरे यांच्यासह छत्रपती घराण्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.